नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ईडी कारवाईवरून भाजप आणि शिंदे गटात मोठा वाद पेटला असून मुख्यमंत्री शिंदे गटानं भाजपला कडक इशारा दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून राज्यात विविध पक्षातील नेत्यांवरती ईडी कारवाई होताना दिसत आहे. त्यामुळे अनेक नेते जाहीरपणे आपली नाराजी देखील बोलून दाखवत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता सरकारमध्ये मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि शिंदे गटातच ईडी कारवाईवरून मोठा वादंग पेटला असून मुख्यमंत्री शिंदे गटानं भाजपला घरचा आहेर देत कडक इशारा दिला आहे. दरम्यान ईडीच्या कारवाईवरून महायुतीमधील मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि महायुतीमधील मुख्यमंत्री शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांनी भाजपला घरचा आहेर देत भाजपला खडे बोल सुनावले आहे. दरम्यान आता आम्ही सत्तेत सहभागी झालो आहोत, आता आम्ही तुमचे मित्रपक्ष आहोत, आता तरी आमच्यावरचे ईडीचे प्रयोग थांबवा असं म्हणत कीर्तिकर यांनी भाजपला सुनावलं आहे. एवढंच नाही तर भाजप पक्षाच मुद्दामपणे सातत्यानं मित्रपक्षातील नेत्यांवरती ईडी कारवाईचा सशीमिरा लावत आहे असं थेट आरोप देखील गजानन कीर्तिकर यांनी केला आहे. दरम्यान कीर्तिकर यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना ईडीच्या कारवाईबद्दल भाष्य केलं. ईडीवाले चौकशी झालेली असतानाही पुन्हा पुन्हा तेच प्रश्न विचारून तुम्हाला अटक होईल असं टेन्शन व्यक्तीच्या डोक्यात निर्माण करतात असा मोठा गौप्यस्फोट देखील यावेळी कीर्तिकर यांनी केला आहे. एवढंच नाही तर या संदर्भात बोलत असताना कीर्तिकर म्हणाले, या ईडीच्या कारवाईमुळे मी मी एकटाच नाही तर भाजप पक्षातील अनेक नेते देखील त्रस्त झाले आहेत आणि ते देखील वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे भाजप पक्षानं या सर्व बाबीची गांभीर्याने दखल घ्यावी आणि हे सर्व थांबवावं असं म्हणत गजानन कीर्तिकर यांनी भाजपला सुनावलं आहे. मात्र कीर्तिकर यांच्या आरोपामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मात्र कीर्तिकर यांच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महायुती सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे.